भुसावळचे माजी नगरसेवक संतोष बारसे हे बुधवारी रात्री मित्र सुनील राखुंडे यांच्यासह कारमधून प्रवास करत होते. कार शहरातील मरीमाता मंदिर परिसरातून जात असताना तिथं दबा धरून बसलेल्या हल्लेखोरांनी बारसे आणि राखुंडे यांच्यावर गोळ्या झाडल्या. या हल्ल्यात माजी नगरसेवक संतोष बारसे आणि सुनील राखुंडे हे दोघे जागीच गतप्राण झाले. या घटनेनं जिल्ह्यात खळबळ उडाली होती. जळगाव पोलिसांची विविध पथकं हल्लेखोरांच्या शोधात होती. संशयितांचे धागेदोरे पोलिसांच्या हाती लागले होते. त्यात आठ जणांचा समावेश असल्याचं स्पष्ट झालंय. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी एका आरोपीस भुसावळमधून तर दुसऱ्यास धुळे जिल्ह्यातील साक्री गावातून ताब्यात घेतलंय. दरम्यान या हत्याकांडातील मुख्य सूत्रधार करण परतुडे हा नाशिकमध्ये असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. तेव्हा गुंडाविरोधी पथकानं द्वारका भागात सापळा रचून करण पतुर्डे याची गठडी वळली. त्याच्याकडून दोन गावठी कट्टे, पाच जिवंत काडतुसं जप्त करण्यात आली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार अक्षय गांगुर्डे, प्रदीप ठाकरे, प्रवीण चव्हाण यांनी ही कामगिरी केली आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.